आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची.
सदरच्या प्रकरणामध्ये आज रोजी न्यायालयाने परवा चार तारखेला आरोपींना दोषी धरलं होतं. आज सात तारखेला त्यांना हजर केलं आणि या प्रकरणामध्ये तीन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली. सुनील भोईर, अ, साजिद शेख आणि विजय बाकाडे अशा तिघांना जन्मठेपेची शिक्षा दिली आणि उर्वरित दहा जणांना सोडून देण्यात आलेलं आहे. या या प्रकरणामध्ये दहा चार दोन हजार सातला घटना झाली होती. जवळपास अठरा वर्ष खटला चालला. खटल्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आरोपींचे बेल झाले. आज रोजी शिक्षेच्या मुद्द्यावरती सरकारी वकील ज्यांनी खटला चालवला त्या आजारी असल्यामुळे येऊ शकला नाहीत. त्यामुळे अ, सचिन कुलकर्णी साहेबांनी यामध्ये आरोपींच्या शिक्षेविरुद्ध शिक्षा किती द्यावी, काय द्यावी याच्याबद्दल त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यामध्ये अ, फिर्यादी पक्षातर्फे त्यांनी नियुक्त केलेले वकील साहेब उपलब्ध होऊ शकले नाही, परंतु त्यांच्या कनिष्ठ सहकाऱ्यांनी अ, सचिन कुलकर्णी या सरकारी वकिलांच्या सहकार्याने आज त्यांची बाजू मांडली. आम्ही आरोपींची कौटुंबिक, सामाजिक आणि आज रोजीची आर्थिक परिस्थिती, घटनेच्या वेळेसचे वय याचं पूर्ण आढावा घेऊन त्याप्रमाणे कमीत कमी शिक्षा द्यावी अशी विनंती केली. न्यायालयाने आज त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
सर, अपील करणार?